shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव व्रत असतो, त्यामुळे प्रत्येक महिना महत्त्वाचाच आहे. त्यात श्रावण महिना विशेष. श्रावण महिन्यात देवांचे देव महादेवासह देवी पार्वतीची पूजा केली जाते. मान्यतानुसार असे केल्याने सकारात्मक फळ प्राप्त होतं. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित आहे. पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा श्रावण मास ऑगस्ट महिन्यात सुरू होत आहे. पंचांगानुसार श्रावण मास पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच श्रावण अमावास्या तिथीने श्रावण मास समाप्त होत आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण पाच सोमवार मिळणार आहेत. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेवांना समर्पित आहे.
या पवित्र महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपली दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकालात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्वकालात हे पारायण कसे करावे, त्याचबरोबर पूजा पद्धत काय, याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलयुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. याचा वेद आणि पुराणात उल्लेख आहे. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात. शिवलीलामृत पोथीच्या पंधरा अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्या जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नाची उत्तरं मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळते आणि यासोबतच हे पारायण कशा प्रकारे करावे हे आता आपण जाणून घेणार आहेत. कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपण आपल्या घरच्या घरी सुद्धा शिवलिंगावर अकरा बेलाची पानं वाहावी व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद त्याचबरोबर आपल्या मनातली जी पण इच्छा असेल, जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल, घराबद्दल असेल, मुलांबद्दल असेल, पतीबद्दल असेल, जी पण मनातली इच्छा असेल ती इच्छा पूर्ती करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे सात दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. पारायण सुरू करण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतरच आपल्याला पारायणाला सुरुवात ही करायची आहे. आता जर तुम्ही शिवलीलामृत पोथीचे पारायण सोमवारपासून सुरू केलं असेल तर सोमवारी तुम्हाला अध्याय एक आणि अध्याय दोन हे पठण करायचे आहे. त्याचबरोबर मंगळवारी अध्याय तीन आणि अध्याय चार, बुधवारी अध्याय पाच आणि सहा, गुरुवारी अध्याय सात आणि आठ, शुक्रवारी अध्याय नऊ आणि दहा, शनिवारी अध्याय अकरा आणि बारा, त्याचबरोबर रविवारी अध्याय तेरा, चौदा आणि पंधरा. अशा रीतीने तुम्हाला सात दिवसामध्ये शिवलीलामृत पोथीचं पारायण हे करायचं आहे. शिवलीलामृताच्या प्रत्येक अध्यायात आपल्याला आपल्या जीवनाचं सार मिळतं. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापाचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायातून शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, तसेच त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवीन दिशा मिळेल. अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल. बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल. परिवारातील भूत पिशाचाची बाधा नष्ट होईल.
तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील. चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, यासोबतच विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पाथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. पारायण करताना दिवा तेवत ठेवावा. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी. पोथी मोठ्याने वाचली तरीही चालेल, इतरांनी श्रवण केलं तरीही त्यांना सुद्धा त्याचा लाभ हा मिळणार आहे. ग्रंथ संपूर्ण वाचून झाल्यानंतर, पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा जप हा करायचा आहे. पुरुष असतील तर ओम नमः शिवाय म्हणा आणि स्त्रिया असतील तर फक्त नमः शिवाय म्हणा. अशा रीतीने आपल्याला जप हा करायचा आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही निरंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहिले तर अखंड तुमच्यावर महादेवांची कृपाही होणार आहे. अशा रीतीने तुम्हाला या पवित्र श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृतचं पारायण करायचं आहे. याच पद्धतीने करायचं आहे, ह्याच नियमांचं तुम्हाला पालन हे करायचं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.